यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या संकल्पनेतून संपन्न होणारा, साजरा होणारा डहाणू व तलासरी तालुका क्रीडा कला क्रीडा महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले सन्माननीय आमदार कॉम्रेड विनोदजी निकोले, सन्माननीय आमदार सुनीलजी भुसारा, माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते मुझफ्फरभाई हुसेन, माननीय विजयजी पाटील, माननीय परागजी पाष्टे, संतोषजी मोरे, अ- ओनिल अमेडाजी, आमचे जिल्हाध्यक्ष कुलदीपजी वर्तक, त्याचप्रमाणे जयेंद्र दुबाळजी, मिलिंदजी पाटील, योगेश नम, सचिनजी शिंगडा, प्रफुल्लजी पाटील, निलेशजी भोईर, जितेशजी विशे, त्याचप्रमाणे माननीय किरणजी सी पी एमचे ज्येष्ठ नेते, रटकाजी कलागंडा सी पी एमचे ज्येष्ठ नेते, चंद्रकांतजी गोरखाना सी पी एमचे नेते, मिहिरजी शहा माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ मंडळी, श्रीमती शरयूताई ओसरकरजी, सिकंदर शेख, आनंदजी चौबे, संगीताताई धान धोंडे, सुनंदताई बेलकर, सर्व उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नावं राहून जातील, संख्या मोठी आहे. सर्व शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी, सर्व खेळाडू, सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण डहाणू व तलासरी तालुका कला क्रीडा महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस येथे संपन्न होतो आहे. याचं उद्घाटन आज या निमित्तानं झालं असं प्रथम मी जाहीर करतो. आमदार कॉम्रेड विनोदजी निकोले यांच्या नेतृत्वाखाली हा महोत्सव होतो आहे आणि आपले जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांना खेळाच्या क्षेत्रातली स्पर्धेतून त्यांचे कलागुण वाढावेत, त्यांच्यामध्ये त्या गुणातून त्यांची वाढ चांगली व्हावी आणि ते पुढच्या कालखंडामध्ये राज्य पातळीला, राष्ट्रीय पातळीला, जमलं तर ऑलिम्पिकला सुद्धा जावे, याकरता हा आमदार महोदयांचा प्रयत्न आहे. एक अत्यंत संकल्पना सुंदर आहे, सुंदर पद्धतीनं इथं नियोजन तिथं केलेलं आहे. मला निमंत्रण दिलं त्यावेळेस वाटलं नव्हतं एवढा मोठा कार्यक्रम असेल. आता आम्हाला सुद्धा आमच्या मतदारसंघात असं काहीतरी करावं लागेल. एवढं काम तुम्ही सगळ्यांना मार्गदर्शक असं काम आमदार महोदय आपण करतात. खरं म्हणजे विनोदजी निकोले हे आमचे अत्यंत चांगले मित्र आहे. सीपीएमचे आमदार म्हणून ते आले आणि विधिमंडळातले आमच्या सगळ्यांचे खूप चांगले मित्र बनले. आम्ही मंत्री होतो त्या कालखंडामध्ये मी सुद्धा पाहिलं की लहान माणसाचे, गरीब माणसाचे कामं घेऊन यायचे, ते सोडवायचा प्रयत्न करायचा, हा सातत्यानं त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. एक आदर्श लोकप्रतिनिधी असं मला त्यांना या निमित्तानं म्हणावं लागणार आहे. खरं म्हणजे सुनीलजी भुसारा आमदार महोदय, तुमची जोड चांगली लागलेली.
आणि कोणत्याच जिल्ह्यात असं नाही का सगळे आमदार आपल्या एका विचाराचे आमदार एकत्र येणं, त्यांनी एका अध्यक्ष म्हणून निवडायचा आणि त्यांनी आग्रहानं कामं अधिकाऱ्यांकडून आणि शासनाकडून करून घ्यायचे, असं कोणी नाही. असा प्रयोग तुम्ही केलेला आहे. डहाणूला आल्यावर अनेक नव्या गोष्टी आम्हाला दिसायला लागलेल्या आहेत. त्यातला हा एक प्रयोग आहे. कोणते आता तहसीलदार आहेत, अधिकारी मंडळी आहेत, कुठं दिसलं का तुम्हाला असं? कुठंच नाही दिसलं. असा प्रयोग इथं आहे की सगळ्यांनी एका वेळेस मंत्र्याकडे जायचं ना, कोणी मंत्री असो, एकदा पाच आमदार एकत्र गेले एकाचं काम सांगायला तर कोण नाही म्हणालो. ही कला तुम्हाला जमलेली. आणि सर्वांना होते परत एकच अध्यक्ष. अत्यंत चांगलं काम करणारी ही मंडळी आहे. खरं म्हणजे सगळे इकडे तिकडे गेले, परंतु सुनील भुसाराजी गेले नाही. सोपं नाही, कसं वारं वाहतं पाहत माणसं जातात, पण तुम्ही त्या वाऱ्याच्या उलट प्रवाह करता, पण वाऱ्याच्या उलट गेल्यावर जे यश मिळतं ते मोठं असतं. त्यामुळे तुमचं भवितव्य सुद्धा पुढच्या काळात चांगलं राहणार याची खात्री बाळगा. आणि त्यांना बरोबर घेऊन जाऊ आपण, म्हणजे त्यांना त्यांच्याच पक्षात ठेवू पण बरोबर नेऊ. एक चांगल्या पद्धतीने काम करणारी ही टीम मला या निमित्तानं पाहावयास मिळते, याचा खूप आनंद आहे. खरं म्हणजे डहाणू तलासरी हा भाग जो आहे तो इतिहासात पाहिला तर आदिवासी क्षेत्र आहे सगळं. आदिवासी क्षेत्रात मध्ये पूर्वीच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शोषण होत असायचं आणि त्या काळामध्ये डाव्या विचाराचे जे काही व्यक्तिमत्व होतं ते त्यामध्ये गोदाताई परुळेकर, अहिल्या रांगणेकर रांगणे, त्याचबरोबर स्वतः आपल्या मृणालताई गोरे, ह्या सगळ्यांनी ह्या सगळ्यांनी या भागामध्ये खूप काम केलेलं आहे. आदिवासींकरता काम करणारे हे सगळे होते. त्यांचं जीवन चांगलं कसं होईल, त्यांचं शोषण थांबल कसं, पोलिसांचा इंग्रजांच्या काळामध्ये पोलिसांचा सेसेमारा त्यांच्या पाठीशी असायचा आणि शेवटी त्यांना लपण्याकरता काम करत असताना ते लपत लपत लपावं लागायचं, कारण पोलीस पकडून नेतील म्हणून एका बाजूला काम करायचं, लपत छपत करायचं. आणि तरी ते चुकवण्याकरता ते ज्यावेळेस सह्याद्री ओलांडून यायचे त्यावेळेस आमच्या घराकडे येत असायचे आणि त्या सगळ्यांना सांभाळायचं काम करणारं आमचं कुटुंब आहे. या सगळ्यांना सांभाळणारं काम करणारं आमचं कुटुंब आहे. आणि म्हणून खरं म्हणजे एक खूप मोठा इतिहास असणारं, खूप बदललंय आता. मुंबईचं वारं बरंच घुसलेलं इकडं दिसत असलं तरी सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आणखी खूप काम करावं लागेल. डहाणू बदललेलं दिसतं, परंतु ज्या वेळेस गरीब आदिवासीच्या जीवनातही आनंद निर्माण होईल, पाड्यावर राहणारा, त्यावेळेस तो खरा आपल्या स्वातंत्र्याचा आनंद घेणार आहे. आणि निकोलेजी आपण त्याकरता काम करतायत, आमदार महोदय काम, सुनीलजी काम करतायत, तुमचं खूप कौतुक आहे आम्हाला. इथून पुढच्या काळात आपण खूप काम करत राहा. आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत, भक्कमपणे पाठीशी राहू याची ग्वाही तुम्हाला देतोय. आमची काँग्रेसची टीम सुद्धा इथं आहे.
खरं म्हणजे काँग्रेस म्हणून एक काळ मोठा होता काँग्रेसचा, आजही आहे, आमचंच लक्ष कमी पडतंय असा अवस्था आहे. परंतु तुम्ही सगळेजण शेवटी विचार मात्र एक आहे आपला, की आपलं स्वातंत्र्य जपायचंय, आपली लोकशाही जपायची, आपली राज्यघटना जपण्याचं हे काम शेवटी आपल्या सगळ्यांना करायचंय. आणि म्हणून आमची काँग्रेसची टीम, तुम्ही सगळेजण एकत्र पद्धतीनं आघाडी म्हणून राहा, तुम्हाला मोठं यश मिळाल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही देतो. आमच्या सगळ्या काँग्रेसच्या टीमचं सुद्धा यांच्याबरोबर कौतुक करतो की ते एकत्र पद्धतीनं काम करतायत. पुढच्या काळामध्ये संकट एवढं मोठं आहे देशापुढं की काय होईल लोकशाहीचं, काय होईल राज्यघटनेचं, देशामध्ये लोकशाही राहील का हुकुमशाही येईल, अशी चर्चा सामान्य माणूस करतो आहे. सामान्य माणूस सुद्धा न्याय मिळेल का नाही असं म्हटलं जातंय. काय होणार आज वाज-, तीन वाजता निर्णय म्हणतायत. सामान्य माणसाला वाटतं की काय झालं पाहिजे, पण होईल का तसं? हे सगळं चर्चा आहे या अशा प्रकारची. अशा वेळेस हे जगवण्याची, टिकवण्याची, लोकशाही टिकवण्याचं काम जर कोणाला करायचं असेल तर ते तुम्हाला सगळे मंचावर बसलेले तुम्हाला करायचंय. तुम्ही सगळ्या पक्षाला निमंत्रण दिलं होतं पण ते आले नाही वाटतं. <laughs> तर तुम्हाला काम हे करायचंय आणि ते काम तुम्ही पुढे क-, करत जावं. तशाच पद्धतीनं या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा चांगला आनंद निर्माण होईल याकरता काम करा. तुम्हाला खूप शुभेच्छा, खेळाडूंना खूप शुभेच्छा या निमित्तानं मी देतो. खूप खेळा, आनंद घ्या आणि यशस्वी व्हा याकरता शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण पुढे यायचे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी क्रीडा ज्योत प्रज्वलित केली जाईल. मी विनंती करते, क्रीडा ज्योत प्रज्वलित केली गेलेली आहे. या ठिकाणी आदरणीय श्री बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते ही क्रीडा ज्योत प्रज्वलित केलेली आहे आणि आता ही मशाल बनलेली आहे. ही क्रीडा मशाल.